आमच्या घरामध्ये पाणी, तुम्हाला फोटो फोटो बघा, दिसतंय का?
झालंय दरवर्षी पाण्यामध्ये आमचा हाल आहे. आमच्याकडं फक्त येतात, बघतात आणि निघून जातात आणि आम्हाला नुसते आश्वासन देतात, हे देईन ते देईन, ते द्यायचं देतच नाहीत. पण ते न का देईना, पण ही जे दरवर्षीचे हाल आहे ते त्या लोकांनी केलं पाहिजे. रेल्वेवाले जागा अडवतात, ग्रामपंचायतवाले लक्ष देत नाहीत, नुसते येऊन बघून जातात. ह्या रोडचं काम केलं त्या लोकांनी आणि पूर्ण वाटोळा करून ठेवलेलं आहे. पाणी सगळ्यांच्या घरात फुल झालं आणि रात्रीचं झोपेत पाणी घुसतं. माणसांना काय करावं? रात्रभर जागे असतात, लाईट नसते, माणसांना काहीच सुधरत नाही. दिवसा असलं तर माणसं जागे जुगीत काहीतरी करतात. लहान मुलांचा हाल होतात सगळ्यांचे, मुलांची शाळा बुडते त्याच्यामध्ये त्या पावसामुळे. आणि हा स्वराज्यनगरीचा पट्टा भरपूर साचलेला असतो. बाकीच्या लोकांना त्रास नाही आहे इथल्या भाजीतल्या लोकांना. फक्त हा एवढा एकच एरिया आहे की तिथं पाणी घुसतंय, त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. आणि मतदानाच्या टायमाला येतात सगळेजण, आम्ही करू आम्ही करू, नाही ह्या टायमाला कोणी बघायला येत नाही. त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे.
ती खूप पाणी शिरलेले आहे आणि हा त्रास आजपासूनच नाही, भरपूर वर्ष आले हा त्रास आहे आम्हाला. काय काय करणार आणि कोणच याची ॲक्शन घेत नाही. नाही ग्रामपंचायतवाले, नाही रेल्वेवाले, कुणीच घेत नाही. इकडं बघा, रेल्वेच्या बाजूला पण तेच, इकडं बघितलं ते, इकडं हायवेच्या तिकडनं पण पाणी, सगळीकडनं पाणीच पाणी. आमच्या घरामध्ये जाऊन बघा, पूर्ण वस्तू भिजल्यात, घरामध्ये पण पाणी आहे, बाथरूममधून पाणी, इकडून पाणी, सगळीकडनं पाणीच पाणी आहे बघा. आखा बिछाना, फ्रीज वगैरे, टी व्ही सगळं भिजते आमचं, काही नाही राहत असं. जर आम्ही जागे असलो तर वस्तू उचलून ठेवतो, जागे नसलो तर मग काय करणार, सगळंच भिजून जातं.
पाणी रात्रीतनं आलंय.
हा, पहाटे चार वाजल्यापासून सुरुवात झाली आता.
दरवर्षी या घरात पाणी शिरतं या रेल्वेनी, ह्या रोडनी आम्हाला लय त्रास आहे या पाण्याचा. आणि आम्ही चार चार दिवस पाण्यात असतो. कोण आमची ग्रामपंचायत नाही दखल घेत, कोणी दखल घेत नाही, कोणी येत नाही बघायला. खायला प्यायला काही नसते आम्हाला, असं बसतोय. सगळ्याची आमची अडचण होती या. हां, घरात बसायला जागा नाही आम्हाला, आम्ही असं खुर्चीवर बसून काढली रात्र. गेल्या वर्षी पण तसंच झालं, ह्या वर्षी पण तसंच झालं. ग्रामपंचायतमध्ये ती नुकसान झाली नाही तर काय भरपाई द्यायची? भरपाई नको, पण बघायला तरी आम्हाला यावं, काय करावं. हां, पण आता आम्हाला अन्न पाणी नाही. ती गेल्या वेळेस पण पाणी आलं दोन चार दिवसापूर्वी, आता पण आले पाणी. बाहेर निघायची सुराने नाही, घरामध्ये साप बी फिरतात पाण्यामुळं. ह्या रेल्वेच्या कामामुळं, ह्या रोडमुळं आम्हाला लय त्रास आता.
अजून आमची चार महिन्याची रात्र जायची पावसाची, कसं काढणार आम्ही दिवस? हां, कोणीतरी आमची दखल घ्यावी. हां, झोपेतून जागं होऊन आमच्यापाशी यावं, बघावं आम्हाला आणि दखल घेऊन आमचं काहीतरी हे करावं. एवढंच आमच्या मागणी आहे ग्रामपंचायतला, सरकारला की आम्हाला बघावं, यावं म्हणून.
नमस्कार, मी धनराज येते मळवली हद्द भाजे. आज शासनाने जे आमच्या धोका केला ना ते शासनाला कळावं. आज तर सुट्टी आम्ही मुलांची मारली, उद्या बुडायला कोण जबाबदार त्याला? शासन येणार आमच्या मुलं वाचायला का आमची घरं वाचायला? ही शासनाची काम बंद करा, फालतू कामं ही. ही गटाराची काम पहिले करा, तुम्ही जखमारी ती पहिले करा, नंतर आमची घरं ओढा. काय तुम्हाला करायचं आमच्यावर करा कारवाई, पहिले ही कारवाई करा तुमची तुमची तुम्ही जख मारली पहिले ती करा, नंतर आम्ही आमच्या भाऊ काय करायचं. आज जे रेल्वेची गटार चाल काम चालू आहे चौथी लाईनचं, हे अक्षरशः चुकीची कामं ही ही तुम्ही बंद करा. गटार एल एन टीची वाढली पाहिजे, एल एन टीची हाईट वाढली पाहिजे. हे नुसत्या शासनाची बोंबले बोंबली कामं नका करू. झालं साहेब, झालं साहेब, ही आमचं तात्पुरती बंद करा तुमची. आज रेल्वेचं पहिले काम बंद करा, गटार बनवा, नंतरचं नंतर बघू आम्ही. आणि एल एन टीची हाईट वाढली पाहिजे गटाराची. तुमच्या होत नसेल तर आम्ही आंदोलन करायला तयार आहे, तुमच्यावर काय निपटणं करा तुम्ही. लोकांची फ्रीज बुडाली आहे, धान्य बुडालं आहे, हे पण शासनाने आम्हाला परत द्यावं, ही आमची मान्यता आहे आम्हाला.